बुधवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या पश्चिम तालुका कार्यकारिणी तालुकाध्यक्ष बहिरू दळवी यांच्या अध्यक्षतेखाली तालुका प्रभारी जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, वामनराव पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला व भाजपाचे ध्येय धोरणे, विकासाभिमुख उपक्रमांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी प्रयत्न करावे असे मार्गदर्शन करण्यात आले. बुधवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सिन्नर तालुका पश्चिम मंडळाची कार्यकारिणी तालुका अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या अध्यक्षतेखाली घोषित करण्यात आली. यावेळी मार्गदर्शक भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, जयंत आव्हाड, वामनराव पवार हे उपस्थित होते. यावेळी संजय पुंजाजी जाधव यांना चिटणीसपद देण्यात आले. वसंतराव लक्ष्मण ढाकणे यांना अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्षपद देण्यात आले. तसेच शिवाजी आव्हाड यांना किसान मोर्चाचे अध्यक्षपद देण्यात आले. माधवराव हगवणे घोरवड यांना उपाध्यक्षपद देण्यात आले. रुपालीताई काळे यांना उपाध्यक्षपद देण्यात आले. वामन पवार यांना व्यापारी आघाडीचे अध्यक्षपद देण्यात आले. रामदास भोर यांना सरचिटणीसपद देण्यात आले. तसेच मदन बिन्नर व नितीन वानुंगसे यांना उपाध्यक्षपद देण्यात आले. उत्तमराव हगवणे यांना कार्यकारिणीचे सदस्यपद बहाल करण्यात आले. विष्णू सानप यांना सरचिटणीसपदी नेमणूक करण्यात आली. यावेळी किरण माऊली, विशाल क्षत्रिय, मुकुंद खर्जे, विकास जाधव, वसंतराव ढाकणे, मीराताई सानप, रुपाली काळे, साक्षी लहामगे, शरद हगवणे, माधव हगवणे, प्रियंका द्विवेदी, सुमन जोशी, दीक्षा लहामगे, राजेश घुगे, संकेत सानप, विठ्ठल जपे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जे चेहरे या ठिकाणी आत्ता मी बघितले त्या चेहऱ्यांमध्ये या ठिकाणी हगवणे पाटील आहेत, या ठिकाणी संजूभाऊ आहेत, ही अत्यंत जोरात माणसं आहेत, मला ते माहिती आहेत. हे या ठिकाणी जर पळायला लागले तर थांबणं यांना अवघड आहे, यांचा ब्रेक लागणं अवघड आहे, यांचे लायनर काम देणार नाही, असे जोरात या ठिकाणी ते पळणार आहेत. आणि म्हणून शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला न्याय हा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी दापूरमध्ये या ठिकाणी एक आमचा वाघ आहे, तो वाघ जर या ठिकाणी दापूरमध्ये गरजायला लागला तर या ठिकाणी तो भाग संपूर्ण गज गरजून टाकणारा आमचा या ठिकाणी शिवाजीराजे आव्हाड. या ठिकाणी बैरू दादा, तुम्हाला त्यांची लई तकलीफ होणार आहे, दररोज फोन येणार आहे, दररोज काम येणार आहे, तुम्ही तयारीत राहा. मी ते सहन केलं, आता तुम्ही ते सहन करा या ठिकाणी. हो, तेच सांगू राहिलो, तेच सांगू राहिलो या ठिकाणी. त्याच्यामुळं तुम्ही पण ते सहन करा अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे आपले वामनराव पवार हे पण या ठिकाणी अत्यंत धडाडीचे असे नेते आहेत आणि म्हणून या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी सोहळा झालेला आहे. पूर्वी या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे का भारतीय जनता पार्टी म्हणजे वाण्या बामणांचा पक्ष असं या ठिकाणी म्हटलं जायचं, पण आज तुम्हाला सांगायला सर्वांनाच या ठिकाणी अभिमान वाटतो का सर्व बहुजन समाजाचा पक्ष जर कोणता असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे.
आत्ताच या ठिकाणी एक परवाच्या दिवशी आम्ही शहराच्या काही नियुक्ती केल्या. तुम्हाला सांगायला हरकत हरकत नाही का जय भीम समाजाचे जवळजवळ चार ते पाच जण मुख्य पदाधिकारी या ठिकाणी आमच्या कार्यकारिणीमध्ये, आणि आजही या ठिकाणी तीच परिस्थिती आपल्याला दिसते. म्हणजे या ठिकाणी बहुजन समाजाचा ओढा हा भारतीय जनता पार्टीकडे हा वाढायला लागलेला आहे. ही एक ठिकाणी चांगली गोष्ट घडते, हे परिवर्तन घडतंय आणि हे केवळ या ठिकाणी होण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब यांचे हात बळकट करणं एवढाच एकमेव उद्देश आहे. आपण सर्वजण मिळून भारतीय जनता पार्टीचा जो रथ आहे हा वेगाने दौडत सोडूया आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रभाई फडणवीस या सगळ्यांचे हात बळकट करूया.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्याच्या पश्चिम बहिरू दळवी यांच्या यांच्या नेतृत्वाखाली आज आपण आपले ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे सर आणि हांडे सर आणि विधानसभा प्रमुख आपले जयंत बाबूजी आव्हाड यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज पश्चिम भागातील नवनवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आपण करत आहोत. ज्या ज्या नवीन नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आपण केली आहे ते आपले मार्गदर्शक हांडे सर, शिंदे सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे काम जोमात करतील ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि सर्व नियुक्ती केलेल्या पदाधिकाऱ्यांचे अगदी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि सर्व महिलांच्या वतीने सर्वांचे अगदी मनपूर्वक अभि अभिनंदन करते, आभार मानते सर्वांचे आल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडल या मंडळाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आपल्या पश्चिम मंडळाचे अध्यक्ष माननीय बहिरूजी दळवी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्याच्या चिटणीस मीराताई सानप, आपले भाजप ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, राजेशजी घुगे, किरण माऊली सांगली ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस या सर्वांच्या उपस्थित आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपण नियुक्तीपत्र देत आहे. या ठिकाणी ज्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला पद मिळालं म्हणजे आपण फक्त लेटर पॅड छापायचा आणि व्हिजिटिंग कार्ड छापायचं इतक्यावर न थांबता मोदीजींचा उद्देश आहे की ऐंशी टक्के जनसेवा आणि वीस टक्के राजकारण. आपण गावागावात जाऊन जनतेची सेवा केली पाहिजे, जनतेच्या प्रश्नावरती वाचा फोडली पाहिजे आणि गावागावामध्ये पक्षाचं काम वाढवलं पाहिजे. आपण हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनसेवे व्रत हे जिजले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, हे उक्ती सार्थ करण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की मोदीजींनी वाढदिवस हा अतिशय साध्या पद्धतीनं जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि म्हणून या जनसेवेसाठी आपण सेवा पंधरवडा हा आयोजित केलेला आहे. त्या माध्यमातून आपण हे सगळं काम करतो आहे आणि असंच काम आपल्याला या जनसेवेतूनच आपल्याला आपल्या पक्षाकडे लोक जोडायचे आहे. लोकांच्या ज्या प्रश्न असतील गे खेड्यावरच्या, मग तो विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न असेल, आपण सरकार आहे आपलं, आपल्या माध्यमातून आपण शासन दरबारी मंत्र्यांपर्यंत जाऊन ते निश्चितपणे प्रश्न सोडू. अधिकारीसुद्धा आपलं ऐकतात आणि आपण त्या प्रश्नाला वाचा फोडून लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये विश्वास संपादन करून आपल्याला उद्याची लोकसभा, उद्याची विधानसभा ही भारतीय जनता पार्टीला लढवायची. त्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं ही रास्त अपेक्षा सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांकडे व्यक्त करतो. आपण सरळ ॲप सरळ ॲप डाउनलोड करणं, झालेले कार्यक्रम ते याच्यावरती अपलोड करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे.